आपलं स्वागत आहे मुदखेड नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे त्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही प्रभा क्रमांक सात प्रभा क्रमांक प्रभा एक प्रभाग क्रमांक दोन भागात फिरत असताना आम्हाला आमच्या काही नाभिक समाजाच्या बांधवांनी आम्हाला विनंती केली की गेल्या दहा बारा वर्षापासून त्यांचा रखडलेला जो प्रश्न आहे एक त्यांच्या समाजाचा सभागृह झाला पाहिजे आणि तशी विनंतीने आम्हाला केली आणि त्यांनी हेही सांगितलं की आमची आज कुठलीही मागणी नाही नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर तुम्ही आमच्या समाजाकरता एक छानसा असं एक सभागृह बांधून द्यावं अशी विनंती त्यांनी केली त्या विनंतीचा मान आपले नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब या भागाचे आमदार सुजयाताई श्रीजयाताई चव्हाण यांनी पण त्याला प्रतिसाद दिला त्यामुळं आज सर्व मुदखेड शहरातील सर्व नाभिक बांधवांनी आमच्या छोट्या भगिनी विश्रांतीई कदम यांना नगर परिषदेच्या निवडणुकीकरता जाहीर पाठिंबा दिलेला आहे तसेच त्यांनी मुदखेड शहरामध्ये जे दहा प्रभाग आहेत ते दहा प्रभागातले आमचे वीस नगरसेवक आहेत त्या सर्वांना ते त्यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि निवडून आणण्याची जबाबदारी स्वतःवर घेतलेली आहे या गोष्टीचं आम्ही मनापासून स्वागत करतो आणि मी त्यांचे नाभिक समाजाचे आभार मानतो नाभिक समा समाजाचा तालुका अध्यक्ष तालुका अध्यक्ष आणि बऱ्याच वर्षापासून आमचं जे समाज मंदिराचा जे विषय होता ते आज पूर्ण झाला असं समजून आमची जेवढेही नावी बांधव यांचे जे प्रश्न होते आजपासून बऱ्याच वर्षापासून आणि खरंच आज इतक्या वर्षानंतर आम्ही एवढा आनंद झालो आणि माधव साहेबांनी आणि आमचे अमर राजूरकर साहेबांनी आणि आमचे पत्रकार संजय कोलते आणि यांचा तर फार आग्रह होता आम्हाला खरं म्हणजे पक्षामध्ये काम करावं परंतु काही नाराजगी होत्या आमच्या तरी आज जास्त बोलण्यापेक्षा वेळ कमी आहे राजूरकर साहेबांना माधव कदम यांना पण काय मी जाहीर पाठिंबा देतो बीजेपी ला आणि माझा पूर्ण समाज यांच्या पाठीमागे राहील आणि जेवढे नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांना निवडून आणण्याचा आम्ही नावी समाज आ, याला कटिबद्ध राहील आपण होते की धडा शिकवणार भाजपाला धडा शिकवणार हे मी स्वतः बोललेला होतो काय धडा शिकवणार म्हणजे कस की इतक्या वर्षापासून आम्ही जी मागणी होती फार मोजकी मागणी होती असं काही फार मोठं नव्हतं आणि कुठं ना कुठं इतके वर्ष आपण काम करत असते वेळस आणि छोटस काम जर होत नसेल आपलं तर त्या ठिकाणी माणूस नाराज होऊन काही ना काहीतरी बोलणार ना हे काही फार मोठा विषय नाही पत्रक दिलेलं होतं काही कारणा असतो त्या ठिकाणी विरोध दर्शवला आणि ती जागा म्हणजे एक याच्यामध्ये टाकून गेलं पेंडिंग मध्ये आणि ठीक आहे आता यांनी जे दुसरी जागा आम्हाला जे दाखवली त्याच्यातून ते मार्ग सुटला असं समजत समाजातील बांधव उमेदवार बिलकुल आमच्या एक समाजा नावी आम ना समाजाचे जे गंगाधर कुंचटवाड जे थांबलेत त्यांना नावी समाजाचा कुठलाही पाठिंबा नाही तर नावी समाजानं त्यांना जर उभं केलं असतं तर एवढा नावी समाजी तर नसता। तो ना क्यों आसते? समाज इथं राहिला नसता कोणालाही अभिमान केव्हा असते ज्या वेळेस समाज ज्यांना घेऊन चालतो राजकीय याच्यातून चा समाज नसते मूळ मुद्दा हे लक्षात घ्या काय राजकारणातून तो स्वतः फायद्यासाठी जर काही करत असेल तर त्याला जिम्मेदार आम्ही आमचा समाज नाही असं समजतो आणि आम्ही जाहीर पाठिंबा भारतीय जनता पार्टी यांना देतो आणि निवडून आणण्याची शपथ घेतो नाभिक समाजाची जी, जी मागणी होती जुनी भर दिवसापासून काही तांत्रिक अडचणी येत होत्या त्याच्यामुळे जागेचा प्रश्न थोड वेळ होत मिटविण्यासाठी पण आदरणीय अशोकराजी चव्हाण साहेब अमरभाऊ राजूरकर श्रीजाताई चव्हाण यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून यांनी आज जाहीरित्या पाठिंबा दिला आणि त्यांना हे गोष्ट पक्की सांगितली ना की इथला कोणता जरी प्रश्न असेल विकासाचा विषय असेल तर आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब सोडू शकतात त्यांच्या निर्णयावर विश्वास ठेवून त्यांनी आज पाठिंबा दिल्याबद्दल नाभिक समाजाची मनापासून अभिनंदन करतो की पूर्वी हा साहेबाच्या सोबतच होते आजही साहेबासोबतच आहे का आणि भविष्यात सुद्धा साहेबासोबत राहणार आहे इकडे भारतीय जनता पार्टीचा अशोक चव्हाण आज या ठिकाणी मुदखेड नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं मुदखेड शहरा तालुक्यातील समस्त नाभिक समाज बांधवांनी आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री लोकनेते माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब व त्याचप्रमाणे आमदार ॲडव्होकेट सुरजाताई चव्हाण यांच्या नेतृत्वाने मार्गदर्शनावर विश्वास ठेवून